10 दिवस गणरायाची मनोभावे सेवा करून अखेर गणरायाला निरोप देण्याची वेळ आली आहे. जळगाव शहरातल्या गणेश घाटावर ही तयारी पूर्ण झाली आहे. गणेश घाटावर जळगाव महानगरपालिकेतर्फे बॅरिकेडिंग करण्यात आलेलं आहे. मोठ्या गणेश मूर्तींसाठी तराफे, क्रेन यांची व्यवस्थाही करण्यात आली आहे.
आमच्या सर्व पाचही जिल्ह्यामध्ये सर्व पोलीस यंत्रणा आणि इतर सर्व विभाग सतर्क आणि तयारीत आहेत आणि आम्हाला खात्री आहे की हे गणेशोत्सव आपल्या प्रसारमाध्यमांच्या साहाय्यानं आणि सर्व नागरिकांच्या सहकार्यानं आम्ही आत्ताची जी महाराष्ट्राची जी परंपरा आहे त्या पद्धतीनं शांततेत, उत्साहामध्ये, जोशामध्ये, परंतु शांततेत आणि कुठले गालबोट न लागता पार पडतील. दुर्दैवानं एखादी घटना घडली, एखादं गालबोट लागलं तर त्याला फेस करण्यासाठी आम्ही रिझर्व्स यावर्षी मुद्दाम SRPF आणि होमगार्डचा सुद्धा आम्हाला जास्त प्रमाणात बंदोबस्त मिळाला आहे.
आणि या सगळ्या तयारीचा आढावा घेतलाय माझे सहकारी जुगल पाटील यांनी.
10 दिवस लाडक्या गणरायाची सेवा करत अखेर गणपती बाप्पाला निरोप देण्याची वेळ आली असून जळगाव शहरातील गणेश घाटावर प्रशासकीय यंत्रणा ही सज्ज झालेली आहे. गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर याचा जयघोष करणार असून भावपूर्ण निरोप या ठिकाणी उद्या या ठिकाणी देण्यात येणार आहे. सकाळी 7 वाजल्यापासून जळगाव शहरातील या ठिकाणी गणेश घाटावर छोट्या गणपतीचं विसर्जन करण्यात येणार आहे. त्याचप्रकारे सकाळी 11 वाजेपासून महानगरपालिकेचा मानाचा गणपती या मानाच्या गणपतीपासून श्री विसर्जन मिरवणुकीस सुरुवात होणार असून जळगाव जिल्ह्यामध्ये जवळपास 3000 मंडळांचं गणपती बाप्पाचं विसर्जन हे पार पडणार आहे. या मिरवणुकीवर पोलीस प्रशासनाची करडी नजर असणार असून या ठिकाणी CCTV कॅमेरे असतील, दुर्बीण असेल, त्याचप्रमाणे या ठिकाणी कडेकोट पोलीस बंदोबस्तामध्ये ही श्री विसर्जन मिरवणूक पार पडणार आहे. जळगावातील गणेश घाटावर या ठिकाणी गणेश भक्तासाठी एक बोट, तराफे तसेच बॅरिकेटिंगची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी या ठिकाणी अतिरिक्त पोलीस बंदोबस्त देखील मागवण्यात आलेला आहे. लाडक्या बाप्पाला निरोप देण्यासाठी या ठिकाणी जळगाव नगरी सज्ज झाली असून जळगाव शहरातील गणेश घाटावर प्रशासकीय यंत्रणेतर्फे या ठिकाणी चोख पोलीस बंदोबस्त, त्याचप्रमाणे महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांतर्फे या ठिकाणी जे लहान लहान गणरायाच्या मूर्ती आहे त्या मूर्तींसाठी या ठिकाणी व्यवस्था करण्यात आलेली आहे. Jugal Patil, Jai Maharashtra news, Jalgaon.